नमस्कार मित्रांनो, तुम्ही सूरज चव्हाणला तर ओळखतच असाल. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही सांगा की बिग बॉसच्या सीझन 5चा विनर कोण होईल आणि आपल्या सूरज चव्हाणबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आज या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सूरज चव्हाणनी पहिला मोबाईल कसा घेतला, काय काम करावे लागले त्याला आणि तो मोबाईल घेतल्यानंतर त्याला किती आनंद झाला, ही सर्व आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण त्याचा तो व्हिडिओ पाहून घेऊ.
आज जायला नाही, 200 हजले होते.
बस एवढेच?
हा.
दिवस किती वेळ किती काम? 2 तास, 3 तास?
कधी पहाटेपर्यंत.
अख्खं दिवस रात्र काम?
मग काय सांगू हा.
आणि 200 रुपयेच मिळायचे.
आमचा मंगळवारी बाजार असतो आणि तेव्हाच पगार होतो.
अच्छा, दर आठवड्याचा?
हा, जर आठवडा.
बर, आणि आठवड्याला किती रुपये कमवायचास?
बघा की आता.
1200 रुपये.
हा, बारका लय बारका. ते कितला होता सांगू?
तो पहिला. आता मला कसं माहित गावचा रेट, मुंबईचा रेट वेगळा आहे.
सेकंड घेतला मग.
हा, मग किती?
2000ला.
2000ला. ओके.
अच्छा.
Glass, glass.
जिपले गेलता, जिपले डिपले.
Display, display.
डिपले गेलता.
डिस्प्ले गेलता.
परत मग काच टाकले ओलीला. ओलीला.
गोरिल्ला वरचं कवर.
हा, काच.
Gorilla glass.
मग ते काय झालं, मग त्याला मी काय करायचं, पहिला मोबाईल.
मला कसं कळलं? मी मुंबई
थांबा ना, पहिला मोबाईल.
ऐका की जरा ते.
मग मी ती आमच्या आईची साडी घेणार, त्याला काच पुसणार, मग मी एक फडकं घेणार, त्याला गुंडून ठेवणार. म्हणजे नवीन वस्तू आल्यावर किती आनंद असतो ना, ते मला सारखं ठेवायचं वाईस 5 मिनिट.
तर मित्रांनो, कसा वाटला हा सूरज चव्हाणचा व्हिडिओ आणि बिग बॉसच्या मराठी सीझन 5चा विनर कोण होणार ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.